आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. तरुण काय, तरुणी काय, पुरुष काय, महिला काय आणि लहान मुलं काय, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि प्रत्येकाला आता मोबाईलचं व्यसनच लागलं आहे. त्याच पद्धतीनं एक तरुणीसुद्धा मोबाईलचा वापर करत होती, सोशल मीडिया चालवत होती. मग याच सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख एका तरुणाबरोबर होते. तरुण हा पुण्याचा असतो आणि ती महिला एका दुसऱ्या ठिकाणाची असते. या दोघांची ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झालं की मग ती तरुणी जी आहे ती त्या तरुणाला विचारू लागते, बोलू लागते. मग आता हे दोघंजण एकमेकांचे नंबर घेतात आणि नंबर घेतल्यानंतर हे दोघंजण आता सोशल मीडिया सोडून फोनवर बोलू लागतात. मग फोनवर बोलतात, कशी आहे, काय आहे, व्हिडिओ कॉल करतात. म्हणजे यांचं आकर्षण आता एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. मग वाढल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणीला म्हणतो की मला तुला भेटायची खूप इच्छा आहे, काहीही कर, मला भेटायला ये. तर ती तरुणी म्हणते नाही, मला जमणार नाही, असं नाही तसं नाही. पण मात्र हा तिला भेटण्याची विनंती करतो आणि ती तरुणी त्याला भेटण्यासाठी तयार होते. आता तयार होते की लगेच ती त्याला भेटायला येते आणि भेट करण्यासाठी हा जो तरुण आहे तिला एका हॉटेलमध्ये घेऊन जातो. हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर तिला खाऊ पिऊ घालतो आणि मग तिला लॉजवर नेतो आणि लॉजवर गेल्यानंतर त्या तरुणीसोबत घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्तीसगडमधील बिलासपूर येथील ताराबहार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. तर या ठिकाणी राहणारी ती तरुणी आहे आणि ती तरुणी सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात करत होती आणि फेसबुक वापरत होती. मग फेसबुक वापरत असताना तिची ओळख पुण्यामधील एका तरुणाबरोबर झाली आणि ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकांचे नंबर घेतले. नंबर घेतल्यानंतर दोघांचं फोनवर बोलणं सुरू झालं. मग फोनवर बोलणं काय, व्हिडिओ कॉल काय, या दोघांना एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात आकर्षण वाटू लागलं. आणि आता फोनवर कवरक बोलायचं, आता प्रत्यक्षात भेटू, मनमोकळेपणानं बोलू असं त्या तरुणाला वाटू लागलं. म्हणून त्या तरुणानं त्या तरुणीला एक दिवस भेटायला बोलवलं आणि ती तरुणीसुद्धा त्याला भेटायला आली. मग भेटायला आल्याबरोबर येणं पहिल्याच भेटीमध्ये तिला हॉटेलवर नेलं, जेवण नाश्ता वगैरे त्या ठिकाणी केला आणि केल्यानंतर तिला जवळच्या ज्या क्या लॉजवर नेलं. मग आता लॉजवर नेल्यानंतर त्या तरुणीला तो म्हणू लागला आपण या ठिकाणी थांबू, पण मात्र सुरुवातीला त्या तरुणीने त्याला नकार दिला, या सगळ्या गोष्टी करायच्या नाही असं सांगितलं. पण मात्र त्या तरुणानं त्या तरुणीला लग्नाचं आश्वासन दिलं की त्याला काय होतं, आपण लवकरच लग्न करू आणि लग्नानंतर केल्यानंतर हे सगळं होणारच आहे असं विश्वासात घेऊन आणि लग्नाचं आमिष देऊन त्या तरुणीला लॉजवर नेलं आणि त्या तरुणीबरोबर सगळं काही केलं. आता सगळं काही घडल्यानंतर तो तरुण त्या तरुणीला बोलत होता आणि अशाच पद्धतीने त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. पण मात्र एक दिवस त्या तरुणानं त्या तरुणीकडं पैशाची मागणी केली आणि जेव्हा त्या तरुणीनं पैसे द्यायला नकार दिला तेव्हा त्यानं त्या तरुणीला सांगितलं की तू जेव्हा त्या लॉजवर आली होती, त्याच्यासोबत सगळं काही करत होती, त्या संपूर्ण प्रकरणाचं त्यानं मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग केलेलं होतं आणि त्या व्हिडिओ शूटिंग त्या तरुणीला दाखवली होती आणि ती व्हिडिओ शूटिंग व्हायरल करण्याची धमकी त्या तरुणीला दिली होती आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच त्या तरुणीला अनेक वेळा त्यानं वेगवेगळ्या ठिकाणी नेलं होतं आणि त्या तरुणीबरोबर अशा पद्धतीनं केलं होतं. आता तो त्या तरुणीचा गैरफायदा घेत होता, तिला फसवत होता आणि तिच्याकडं पैशाची सुद्धा मागणी करत होता. त्या तरुणीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे आणि तक्रारीमध्ये तिनं सांगितलं आहे त्या तरुणानं आत्तापर्यंत त्या तरुणीकडून 15 लाख रुपये उकळलेले आहेत आणि वेळोवेळी त्यानं व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिच्याबरोबर अशा पद्धतीनं केलेलं आहे. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण तक्रारीची नोंद घेतली. ते जे तरुण आहे त्याचा लोकेशन काढलं, CDR काढला आणि त्याचं लोकेशन काढून त्याला त्याचा तपास चालू केला. तेव्हा समजलं की तो पुण्यामधील एका हॉटेलमध्ये थांबलेला आहे आणि पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पोहोचलं आणि त्या आरोपी तरुणाला पुण्यामधून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र जमान्यामध्ये काय चाललं आहे, कशा पद्धतीने चाललं आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये कळालं असेल. पूर्वीचं प्रेम कसं होतं, एकमेकांना बोलण्यासाठी 5-5 6-6 महिने लागायचे, चिठ्ठ्यामध्ये सगळं काही निघून जायचं, फोन नंबर मिळणं तर लांबची गोष्ट होतं, एकमेकांना बोलणं हे सुद्धा मोठी गोष्ट होती. एक एक दोन दोन महिने नुसते बोलण्यामध्ये आणि पाहण्यामध्येच निघून जायचे. आता मात्र पहिल्याच भेटीमध्ये प्रेम होतंय आणि पहिल्याच भेटीमध्ये ते प्रेम लॉजवर जातंय असं आपल्या या ठिकाणी या संपूर्ण प्रेम प्रकरणावरून वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या तरुणीबरोबर घडलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.